मराठवाड्यातील पूरग्रस्तांना शासनाकडून भरघोस मदत मिळावी याकरिता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं राज्यव्यापी आंदोलन करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवरती ठाण्यामध्ये देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने हे राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात आले. शिवसेनेचे माजी खासदार राजन विचारे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनापूर्वी या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांची भेट देखील घेण्यात आली. या भेटीदरम्यान संबंधित पूरग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळावी, त्याचबरोबर इतर मागण्यांचं निवेदन जे आहे ते जिल्हाधिकाऱ्यांकडे शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दिले आहे. यावेळी शिवसेनेचे ठाकरे गटाचे माजी खासदार राजन विचारे, केदार दिघे यांसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. त्यानंतर ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर या संदर्भात जोरदार निदर्शने देखील करण्यात आली.
त्या त्याचप्रमाणे पशुधन जे आहे त्याचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे हे सर्व हे लक्षात घेता मला वाटतं आपण काय नाही, पण त्या ठाणे महापालिकेमध्ये पैसे लाच घेताना पकडले. आज तुम्ही बघितलं सुप्रीम कोर्टाने जवळजवळ तीन हजार कोटीचा घोटाळा सुप्रीम कोर्टाने काढला, पण आपल्या लोकांनी पट्टी बांधलेली आहे. कळलं की नाही? कुठेही दाद मागायला नागरिकाला जायचं असेल तर त्या ठिकाणी त्याला दाद मागता येत नाही. किती शेकडो आणि शेवटी त्या मुंबई एसीबी क्राईम ब्रँचला शेवटी तिकडे अँटी करप्शनला ह्या ठिकाणी हे करावे लागले, कारण ठाण्यामध्ये सर्व बोलबाला आहे सर्व. कळलं की नाही? म्हणजे अधिकारी सुद्धा पक्षाचे कार्यकर्ते म्हणून काम करतात या ठिकाणी आणि लोकांना त्रास देण्याचं काम करतायत. शेवटी तुम्ही इथे आलेला आहात, जनतेच्या पैशातून तुम्हाला हे संबंध मिळत आहे, त्यामुळे तुम्ही जबाबदारी. आणि आपले आता हे टेंडर बिंडर काढतात, तर टेंडर मधला भ्रष्टाचार कमी करून इकडे. मला वाटतं मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदतीकरता गेले शेतकरी असतील, त्या ठिकाणी आदरणीय आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी आज संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन होते. प्रत्येक जिल्ह्यामध्ये तहसील कार्यालयाच्या ठिकाणी सर्व ही मंडळी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी आंदोलन करतायत. आज सुद्धा आम्ही ठाण्यामध्ये ठाणे जिल्ह्यातले सर्व आमचे लोकप्रतिनिधी आणि या ठिकाणी येऊन त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे या पहिला आधी या ठाणे जिल्ह्यातला भ्रष्टाचार बंद करा. आज तुम्हाला बघितलं असेल कित्येक हायकोर्टाची इन्क्वायरी चालू आहे कित्येक अधिकाऱ्यांची, मग ते अनधिकृत बांधकाम असेल त्या ठिकाणी आज तुम्ही बघितलं असेल आज परिस्थिती या ठाण्याची एवढी वाईट आहे. आज आज तो विषय बाजूला ठेवून मला वाटतं हा भ्रष्टाचार जर मला वाटतं अख्ख्या महाराष्ट्राचा जर बंद झाला तर आज मला वाटतं या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम आपण करू शकतो आणि म्हणून आम्ही मागणी केलेली आहे की या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती झालीच पाहिजे. त्याचबरोबर आज तुम्ही बघितलं असेल, एकरी पन्नास हजार हे मदत तर मिळालीच पाहिजे. पशुधन जे त्यांचं हे झालेलं आहे त्या पशुधनासाठी सुद्धा वेगळं पॅकेज पाहिजे व शेतकऱ्यांची जी घरं त्या ठिकाणी त्यांचं नुकसान झालेलं आहे ती घरं त्यांनी बांधून दिली गेली पाहिजे. आणि आज बघितलं असेल की आज मोठ्या संख्येने मराठवाडा असेल किंवा इतर भाग असेल, मला वाटतं सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि आज शेतकऱ्यांना खरोखर दिलासा द्यायचा असेल हे आमच्या या प्रमुख मागण्या मान्य केल्या पाहिजेत. शासनाने बाकीचे प्रोजेक्ट बंद केले पाहिजेत त्या ठिकाणी आणि हे शेतकऱ्यांवरती आलेलं संकट हे दूर केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.